नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठी आज सकाळी मतदानाला सुरुवात झाली. अठ्ठावन्न लोकसभा मतदारसंघात आज मतदान होत आहे. यात दिल्ली शहर दिल्लीतील सर्व सातही जागावर आजच मतदान पार पडेल. त्यामुळं आता सात टप्प्यात मिळून जवळपास पाचशेच्या आसपास आज संध्याकाळपर्यंत पाचशे लोकसभा मतदारसंघाच्या आसपासच्या लोक मतदारसंघातील मतदान प्रक्रिया पार पडलेली असेल. आणि मग सातवा टप्पा की ज्या ज्यासाठी एक जूनला मतदान होणार आहे. असो, पश्चिम महाराष्ट्रातील पुणे हा तसा पूर्ण पुणे शहराचा लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून महायुतीने भाजपचे पुणे शहराचे माजी न महापौर मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिली आहे. तर ही जागा महाविकास आघाडीने काँग्रेसच्या पक्षाला सुटलेली असून तेथून आमदार रवींद्र धंगेकर हे उमेदवार आहेत. तरी या मतदारसंघात मनसेचा त्याग करून इतर कु कुठल्या पक्षात प्रवेश मिळवून लोकसभा निवडणूक लढवायचीच हे मनाशी ठाम ठरवलेल्या वसंत मोरे यांनी व वंचित बहुजन विकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल. त्यामुळं या मतदारसंघात तिरंगी लढत होणार हे निश्चित आहे. आणि या तिरंगी लढतीचा फायदा मग कोणाला मिळणार, कसा मिळणार याकडं सर्व पुणेकरांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र दोन हजार चोवीसमध्ये चोवीसला जेव्हा <clears throat> चौथ्या टप्प्यात पुणे शहरात मतदान पार पडलं त्यावेळी तिथं त्रेपन्न पॉईंट चोपन्न टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बज बजावला होता. या मतदारसंघात दोन हजार एकोणीसला अवघं एकोणपन्नास पॉईंट एकोणनव्वद टक्के मतदान झालं होतं आणि यावेळी तिरंगी लढतीमुळं आणि तिन्ही उमेदवार पुणेकरांच्या संपर्कातील असल्यामुळं मतदानाची टक्केवारी चार टक्क्याहूनही अधिक वाढलेली आहे. आणि या वाढलेल्या मतदान टक्केवारीचा फायदा या तिघापैकी कोणाला मिळेल याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलं. पुणे जिल्ह्यातीलच पुण्याच्या नजीकच असलेल्या पिंपरी चिंचवड या शहरातील शहराचा समावेश असलेला आणि मावळ, <clears throat> तसंच पिंपरी चिंचवड शहरातील दोन विधानसभा मतदारसंघ अशा तीन पुणे जिल्ह्यातील मतदारसंघाचा आणि कोकणातील रायगड जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघाचा मिळून मावळ हा लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. या मतदारसंघात महाविकास आघाडीने पूर्वीचे राष्ट्रवादीचे नेते असलेल्या अजित पवारांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेल्या संजोग वाघेरे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि महाविकास आघाडीने संजोग वाघेरे यांनाच उमेदवारी दिली आहे. तर इथं महायुतीने येथील विद्यमान खासदार शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे श्रीरंग बारणे यांना उमेदवारी दिली आहे. येथे वंचितच्या श्रीमती जोशी, मेघा जोशी याही इथे उमेदवार असल्यामुळं तशी तिरंगी लढत वाटत असली तर येथे दुरंगीच लढत होईल हे मात्र निश्चित. आणि मग या लढतीकडं सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. संजोग वाघेरे पिंपरी चिंचवड शहराचे माजी महापौर, माजी स्थायी समिती स सभापती अशा विविध पदावर ते राहिलेले आहेत आणि त्यांचा पिंपरी चिंचवड शहरात तसं दांडगा सं जनसंपर्क पण आहे. त्यामुळं श्रीरंग बारणेंना ही निवडणूक गेल्या वेळीसारखी अशी सहज सोपी जाणार नाही हेही तेवढंच खरं. आणि येथून कदाचित रायगडमधल्या शेकाप, रायगड कोकणवासियांचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर असलेलं प्रेम आणि वरच्या घाटावरच्या भागात अस असलेलं शरद पवार शरदचंद्र पवार यांचा करिश्मा यामुळं या मतदारसंघातून कदाचित संजोग वाघेरे बाजी मारतील हेच येथील वातावरण दिसून येत आहे. या मतदारसंघात यावेळी चोपन्न पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदान झालं आहे, तर गेल्यावेळी इथं एकोणसाठ पॉईंट एकोणसाठ टक्के मतदान झालं होतं आणि दोन हजार एकोणीसपेक्षा इथं जवळपास साडेचार टक्के मतदान कमी झालेलं आहे. आणि ही कमी झालेलं मतदान कोणाच्या पथ्यावर पडतं किंवा कोणाला ते पराजयाच्या जवळ घेऊन जातं हे चार जूनलाच आपल्याला कळणार आहे. यानंतर येतो तो शिरूर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात पुणे शहरातील हडपसर तर पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी हे दोन शहरी विधानसभा मतदारसंघ येतात आणि मग बाकी चार विधानसभा मतदारसंघ हे ग्रामीण ह्याच्यातील आहेत. आणि या ग्रामीण विधानसभा मतदारसंघात आज ही शरदचंद्र पवार यांच्याबद्दल प्रचंड अशी सहानुभूती दिसून येत आहे. या मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनाच उमेदवारी दिली आहे. तर त्यांच्या विरोधात ही जागा महायुतीत राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटली, परंतु त्यांनी त्यांच्या पक्षातील उमेदवार उभा न करता शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात असलेल्या माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना आपल्या पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी दिली आहे. आणि गेल्यावेळी या मतदारसंघात शिवाजीराव आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे अशीच दुरंग अशीच लढत झाली होती आणि अमोल कोल्हे तिथून विजयी झाले होते. याही वेळी ग्रामीण जे चार विधानसभा मतदारसंघ आहेत त्यात मतदारसंघावर असलेलं शरदचंद्र पवार यांचं गारूड अमोल कोल्हेंना विजयाच्या रेषेच्या पलीकडे घेऊन जाईल हे मात्र नक्की. यावेळी या मतदारसंघात चोपन्न पॉईंट सोळा टक्के मतदान झालं आहे. तर दोन हजार एकोणीसला या मतदारसंघात जवळपास एकोणसाठ पॉईंट चव्वेचाळीस टक्के मतदान झालं होतं आणि याही मतदारसंघात जवळपास चार टक्के मता मते घटलेली आहे, टक्केवारी मताची टक्केवारी घटलेली आहे दिसून येते. यानंतर येतो तो बहुचर्चित आणि सर्वांचं पश्चिम महाराष्ट्रातील तर सर्वांचं लक्ष वेधून घेणारी लढत असलेला अहमदनगर दक्षिण मतदारसंघ. या मतदारसंघात महायुतीने विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिली आहे. सुजय विखेंनाही मित्रपक्ष राष्ट्रवादी, शिवसेना त्याचबरोबर त्यांच्या पक्षातील मोठ्या नेत्यांचा उमेदवारी देऊ नये असा आग्रह होता, पण ती सर्व डावलून पक्षाने सुजय विखेंनाच उमेदवारी दिली आहे. इथं हा मतदारसंघ महाविकास आघाडीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाकडे सु ला सुटलेला आहे आणि त्यांनी पारनेरचे आमदार की ज्यांनी आमदारकीचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी अजित पवार पक्षातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आणि शरदचंद्रजी पवार यांनी निलेश लंके यांना उमेदवारी दिली. निलेश लंके हे सर्वसामान्य व्यक्ती म्हणून संपूर्ण नगर जिल्ह्यात ओळखले जातात. त्यांचाही दांडगा लोकसंपर्क आहे. कोविडमधले त्यांच्या कामाची अनेक ठिकाणी वाख वाखाणणी पण झालेली आहे. त्यामुळं या लढतीकडं सर्वांचं लक्ष आहे. सुजय विखेंना त्यांच्या पक्षातून असलेला अंतर्गत विरोध, त्यात <clears throat> त्यांचं अगदी घराणेशाहीचं वातावरणात लोकांशी लोकांशी असलेले संबंध यामुळं त्यांना ही निवडणूक अवघड जाणार हे निश्चितच आहे. आणि जर या मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार यांच्या सहानुभूतीची आणि मुस्लिमांचा महाविकास आघाडीकडे असलेला कल याचा ताळमेळ जुळून आला तर या मतदारसंघातून निलेश लंके डॉक्टर सुजय विखेंचा पराभव करतील हे मात्र खरं. पश्चिम महाराष्ट्रातील शिर्डी हा लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघातून महायुतीने विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी दिली आहे. तर हा मा मतदारसंघ महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे पक्षाला सुटल्यामुळे त्यांनी येथून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी दिली. हे दोघंही तसे प्रशासकीय सेवेत काम केलेले गृहस्थ आहेत आणि भाऊसाहेब वाकचौरे पण इथून एक वेळेस खासदार खासदार झाले होते. भाऊ आणि सदाशिव लोखंडे आता दुसऱ्या वेळी खासदार होण्याची तयारी करत आहे. या दोघातल्या लढ दोघात जरी लढत असली तरी इथं वंचितने काँग्रेसच्या नेत्या श्रीमती रूपवते यांना उमेदवारी देऊन तिरंगी लढत केली आहे आणि या लढतीत मग कोण विजय होईल याकडं सर्वांचं लक्ष असलं तरी या मतदारसंघात संगमनेरमध्ये असलेलं बाळासाहेब थोरात यांचं प्राबल्य, इकडं शंकरराव गडाखांचं नेवासा परिसरातलं प्राब प्राबल्य आणि कोल्हे घराण्याची असलेली खासदारावरची नाराजी आणि वर अकोल्यात मधुकरराव पिचड आणि त्यांच्या मुलाचं पण असलेला विरोध यामुळं या मतदारसंघात भाऊसाहेब वाकचौरे दुसऱ्या वेळी निवडून येतील असं चित्र आहे. या मतदारसंघात दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सहासष्ट त्रेसष्ट पॉईंट तीन इतकं मतदान झालं, तर दोन हजार एकोणीसला या मतदारसंघात चौसष्ट पॉईंट त्र्याण्णव टक्के मतदान झालं होतं. म्हणजे यावेळी जवळपास एक टक्क्याहून जास्त कमी मतदान झालेलं आहे. त्यामुळं ह्या कमी मतदानाचाही फटका कोणाला बसतो हेही चार जूनलाच आपल्याला कळेल. अहमदनगर दक्षिण दक्षिण मतदारसंघात यावेळीच्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार चोवीसला जी मतदान झालं ते मतदान होतं सहासष्ट पॉईंट सोळा टक्के आणि दोन हजार एकोणीसला या मतदारसंघात मतदान झालं होतं चौसष्ट पॉईंट एक्क्याण्णव एकोणऐंशी टक्के आणि या मतदारसंघात जवळपास एक ते सव्वा टक्का मतदान वाढलेलं आहे आणि हे वाढलेलं मतदानच सुजय विखे पाटील यांच्या पराभवाला कारणीभूत ठरेल असंच दिसतं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.